Hello friends, welcome to my channel Pooja's Creation. आज पाहूया फळांच्या सालींमध्ये लपला आहे बराच आजारावरील उपचार. फळे खाल्ल्याने आरोग्याला मोठा फायदा होत असतो, पण तुम्हाला माहिती आहे का, फळांच्या सालीही आपल्याला अनेक आजारांपासून वाचवू शकतात. जर तुम्ही कधी केळी खात तर केळीची साल फेकू नका, कारण जपान आणि इतर देशांमध्ये झालेल्या विविध प्रकारच्या शोधामध्ये आढळून आले आहे की फळांच्या सालीमध्ये डिप्रेशन आणि इतर आजारापासून वाचवण्याचे गुण असतात. आपल्या त्वचेला मुलायम, डागरहित आणि चमकदार बनवण्यासाठी सालींची महत्त्वाची भूमिका आहे. केळी डिप्रेशन आणि मोतीबिंदू. ताइवान येथील चुंगशान मेडिकल युनिव्हर्सिटीमध्ये केलेल्या संशोधनात आढळून आले आहे की केळीच्या सालीमध्ये फील गुड हार्मोन सेरोटोनिन मुबलक प्रमाणात उपलब्ध असते. त्यामुळे नैराश्य, उदासी इत्यादीपासून मुक्ती मिळते. तसा केळीच्या सालीमध्ये लुटीन नावाचे अँटीऑक्सिडंटसुद्धा सापडते. हे अँटीऑक्सिडंट्स डोळ्यांमध्ये असलेल्या कोशिकांचे अल्ट्राव्हायोलेट किरणांपासून बचाव करून मोतीबिंदूपासून सुरक्षा करते. केळीच्या सालीला दहा मिनिटे स्वच्छ पाण्यात उकळून ते पाणी थंड झाल्यानंतर पाणी गाळून प्यावे. पोट आणि यकृतासंबंधी रोग. ब्रिटनमधील रॉयल सोसायटी ऑफ मेडिसिन त्यांनी केलेल्या एका संशोधनात आढळून आले आहे की नाशपातीच्या सालीत व्हिटॅमिन सी तसेच फायबर आणि ब्रोमलेन याचा प्रचंड स्रोत होत आहे. तसेच चयापचन क्रिया व्यवस्थित ठेवून पोटातील मृत ऊतींना शरीराबाहेर टाकण्याचे काम करतो. लसूण हृदयरोग आणि स्ट्रोकसाठी उप उपयुक्त आहे. The journal of न्यूट्रिशनमध्ये छापून आलेल्या एका जपानी लेखामध्ये लसणाच्या सालीबद्दल माहिती दिली आहे होती. लसणाच्या सालींमध्ये फिनायल प्रोपोनॉइड नावाचे अँटीऑक्सिडंट जास्त प्रमाणात असते. रक्तदाब सोबतच शरीरातील कोलेस्ट्रॉलचा थर कमी करण्याचा काम करतो. त्यामुळे हृदयरोग आणि स्ट्रोकपासून बचाव होतो. लसणाचा वापर दररोज सकाळी लस लवकर रिकाम्या पोटी दोन लसणाच्या पाकळ्या सालीसहित चघळाव्या.
संत्री आणि मोसंबी. रॉयल सोसायटी ऑफ मेडिसिन या संशोधनात आढळून आले आहे की संत्री आणि मोसंबीच्या सालीमध्ये सुपर फ्लावोनॉइड उपलब्ध असते. तसेच शरीरातील कोलेस्ट्रॉलचे थर कमी करण्याचे प्रमाण हे कमी करते. तसेच अँटीऑक्सिडंट्स तसेच रक्तप्रवाह सुरू असताना धमन्यांवर दबाव पडत नाही, त्यामुळे हृदयरोग आणि स्ट्रोकपासून बचाव होतो. बटाटे पचन व्यवस्थेतील दोष दूर करते. जर्नल ऑफ मेडिकल प्लांट्समध्ये छापून आलेल्या एका संशोधनात पुढे केले होते की बटाट्याची साल हे zinc, iron, vitamin C, potassium इत्यादीचा मुख्य स्रोत आहे. या सालीचा उपयोग रोगप्रतिकारक शक्ती वाढवण्यासाठी तसेच पचन व्यवस्था व्यवस्थित ठेवण्यासाठी होतो. त्वचा चमकदार तसेच डोळ्यांभोवती काळी वर्तुळे असतात, ते दूर करण्यासाठी या बटाट्याच्या सालीचा उपयोग होतो. बटाट्याचा वापर बटाट्याची भाजी किंवा भरीत हे सालीसह करावे. धन्यवाद.